माझा नवरा सकाळी कामावर जायचा तेव्हा तो माझ्या पायाला साखळी बांधायचा आणि घराला बाहेरून कुलूप लावून जायचा. घरी आल्यावर तो माझ्या साखळ्या सोडायचा. एक दिवस मी माझ्या मुलीला म्हणाले की तू दूर दिसणाऱ्या रोडपर्यंत पळत जा आणि तिथे एखादा माणूस आला तर त्याला जाऊन सांग की माझे वडील माझ्या आईला खूप मारहाण करतात, त्यांनी तिला साखळीने बांधून ठेवले आहे. हे सांगताच माझी 10 वर्षाची मुलगी कसलाही विचार न करता रोडपर्यंत पळत गेली आणि तिथून जाणाऱ्या एका माणसाला तिने सर्व काही सांगितले. त्या माणसाने माझी साखळी उघडताच माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण तो माझा नवरा. माझे नाव सानिया आहे. मी 20 वर्षाची होते. BAच्या शेवटच्या वर्षाला शिकत होते. माझ्या आईवडिलांना माझ्या लग्नाची खूपच काळजी होती, कारण आमचे नातेवाईक खूप कमी होते. एका दिवशी माझ्या आईने एका महिलेला माझ्यासाठी चांगले स्थळ सुचवण्यास सांगितले. तेव्हा मी माझ्या आईला म्हणले, तू असं का करत आहेस? माझा फायनल इयर अजून संपलं नाही. मग आई म्हणाली, नाही बेटी, लवकरात लवकर लग्न करणं चांगलं आहे. हे ऐकून मी गप्प बसले. माझी इतक्या लवकर लग्न करायची अजिबात इच्छा नव्हती. मी आईला म्हणाले की इतक्या लवकर लग्न मला नाही करायचे, आधी मला नोकरी करायची आहे आणि मग लग्न करायचे आहे. असे बोलल्यावर आईने मला खडसावले आणि म्हणाली, नोकरीचे नाव घेतले तर तुझा बाप तुला मारून टाकीन. एक दिवस ती बाई माझ्या घरी आली. तिने एक माझ्यासाठी स्थळ शोधले होते. त्या मुलाने त्या बाईला 20,000 रुपये दिले होते. त्यामुळे ती त्या मुलाचे खूप कौतुक करत होती आणि म्हणाली की तो मुलगा खूप चांगला आहे, नशीबवान आहे, नशीबवान लोकांना असा मुलगा मिळतो आणि तो शहरात राहतो. तो तुमच्या मुलीलाही त्यांच्यासोबत शहरात ठेवेल. तो एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. तुझ्या मुलीला खूप आनंद होईल. माझ्या मुलीला चांगले स्थळ आले आहे. हे ऐकून आईला खूप आनंद झाला. आईने जास्त काही बघितले नाही आणि माझ्या लग्नाची तयारी सुरू झाली. तो दिवसही आला आणि माझे लग्न झाले. त्या दिवशी पाठवणीच्या वेळी मला खूप आश्चर्य वाटले आणि काळजीही वाटली की मी माझ्या आई वडिलांना सोडून अशा माणसासोबत का जात आहे ज्याला मी ओळखतही नाही. मग विचार केला की प्रत्येक मुलीला आपल्या आईवडिलांना सोडून एक ना एक दिवस नवऱ्याच्या घरी जावेच लागते. माझ्या नवऱ्याचे नाव समीर आहे. लग्नाच्या पहिल्याच रात्री तो माझ्याशी खूप प्रेमाने वागला. मला वाटले की समीर खूप चांगला माणूस आहे, माझी खूप काळजी घेईल. आणि हळूहळू वेळ निघून गेली आणि आमचे लग्न होऊन काही महिने निघून गेले. मग तो माझ्या छोट्या छोट्या चुकांवर हात उचलू लागला. छोट्या छोट्या गोष्टींवर मला मारायला लागला. एकदा समीरला समजले की मी गरोदर आहे. त्यानंतर त्याने मला घराबाहेर जाण्यास टाळाटाळ करू लागला. एक दिवस समीरला लग्नाला जायचे होते, तर त्याने मला त्याचे कपडे इस्त्री करायला लावले.
इस्त्री करताना माझ्याकडून चुकून त्याची पॅन्ट जळली. तेव्हा त्यांनी मला पट्ट्याने बेदम मारहाण केली. आणि विशेषतः जेव्हा पत्नी गरोदर असते तेव्हा नवऱ्याचे बायकोवर प्रेम असो किंवा नसो, पण त्याचे नक्कीच त्याच्या होणाऱ्या बाळावर प्रेम असते. पण माझा नवरा तो एक खूप निर्दयी माणूस होता. त्याने माझ्यावर कधीच प्रेम केले नाही आणि आपल्या होणाऱ्या बाळावर सुद्धा प्रेम केले नाही, कारण तो त्याच्या ऑफिसमधल्या मुलीच्या प्रेमात पूर्णपणे वेडा झाला. तो त्याला तिच्या पुढे कोणीच दिसत नव्हते आणि मी माझ्या आईवडिलांनाही काही सांगू शकत नव्हते, कारण आम्ही शहरात राहत होतो आणि मला त्याच ठिकाणी नेले जे माझ्या घरापासून खूप दूर होते. इच्छा असूनही मी माझ्या आईवडिलांपर्यंत पोहोचू शकले नाही. मी आतून रडत राहिले. जरी आम्ही शहरात राहत असलो तरी आमच्या घराजवळ एकही घर नव्हते. मला मदत करणारे तिथे कोणीच नव्हते. मग काही दिवसांनी मी एका मुलीला जन्म दिला. देवाने मला एक सुंदर मुलगी दिली. तिला पाहूनही मला आनंद झाला नाही, कारण मला तिच्या भविष्याची चिंता पडली होती. मी माझ्या बाळासह हॉस्पिटलमध्ये पडून होते आणि जेव्हा माझा नवरा मला घरी घेऊन आला तेव्हा तो मला म्हणू लागला की तू मुलीला जन्म दिला आहे, आता तिचा खर्च कोण करणार? मुलगा असता तर मोठा झाल्यावर काहीतरी बनला असता. त्यानंतर मुलगी झाल्यामुळे तो आणखीनच मारहाण करू लागला. हे करत असताना माझी मुलगी 3 वर्षाची झाली. तो मला खूप मारायचा आणि आता नवऱ्याकडून होणारा अत्याचार मर्यादेपलीकडे वाढला होता. तो सकाळी ऑफिसला जायचा तेव्हा तो मला साखळदंडात बांधायचा. माझे पाय साखळदंडांनी बांधायचा आणि घराला बाहेरून तो कुलूप लावायचा. घरातील कामे आणि स्वयंपाक तसेच करायचे. त्यानंतर मी दिवसभर घरात तसेच पडून राहायचे आणि त्यामुळे माझ्या पायाला दुखापत झाली होती. खूप वेदना व्हायच्या. त्याने आमच्या लहान मुलींनाही सोडले नाही. तिलाही खूप मारहाण करायचा. त्याला कसे बोलावे हे देखील कळत नव्हते. तो खूप त्रास द्यायचा, मारायचा आणि म्हणायचा की तुझ्या आईला तिला स्वतःचा हेवा वाटतो, ती स्वतःला चारित्र्यवान समजते. मी माझ्या नवऱ्याशिवाय कोणालाही पाहिलं नाही. आणि जेव्हा कधी माझा नवरा माझ्यावर असे वाईट आरोप करायचा की मी त्यानंतर कुठेही जाऊ नये, त्यामुळे तो माझ्या पायाला साखळी बांधायचा आणि तो आला की तो मला मोकळा करायचा. त्या साखळदंडातून माझे पाय सुजायचे. पायांची अवस्था आता निरुपयोगी झाली होती. मला उभं राहता येत नव्हतं. माझा जीव गुदमरतोय असं मला वाटत होतं. एके दिवशी समीर ऑफिसच्या कामानिमित्त 2-3 दिवसांसाठी बाहेर गेला. सकाळी समीरने जाताना माझा पाय साखळीला बांधून ठेवला. तेव्हा मला माझ्या किंकाळ्या आवरता आल्या नाहीत. माझ्या भीतीने शरीर थरथरत होते. तेव्हा ठरवलं की आता इथून आपली सुटका करायची.
कारण आता गेले नाही तर कधीच होणार नाही हे मला माहीत होते. त्यामुळे मी खिडकीचे गज कापायला सुरुवात केली. त्यानंतर मुलीला सांगितले की तू दूर रोडपर्यंत पळत जायचे, तिथे गेल्यावर येणाऱ्या जाणाऱ्याला मदत मागायची. दुपारची वेळ होती, ऊनही फार कडक होते. तब्बल 9 वर्षांनी पहिल्यांदा माझी मुलगी घराच्या बाहेर पडत होती. तिला कधी सूर्यप्रकाशही भेटला नव्हता. त्यामुळे बाहेर पडल्या पडल्या तिला सूर्यकिरणांचा खूप त्रास झाला. तरीही मुलगी रोडपर्यंत कशीबशी पोहोचली. साधारणतः वय जवळपास 28 ते 30 असणारा तरुण तिला दिसला. तेव्हा माझी मुलगी त्या तरुणाला म्हणाली की माझ्या आईला खूप वेदना होत आहेत, तिच्या पायाला साखळदंड आहे. माझ्या मुलीने ते सांगितल्याप्रमाणे केले. तिने एका माणसाला तिच्यासोबत घरापायात आणले आणि मग तो माणूस माझी अवस्था पाहून त्याला माझी दया आली आणि त्याने मला सोडवले आणि त्या साखळ्या तोडल्या आणि विचारू लागला की ताई, तुझी ही अवस्था कोणी केली? मग मी त्याला सांगितले की माझी अवस्था माझ्या पती समीरने केली आहे. त्याला मी सर्व काही सांगितले. ते ऐकून त्याचे हृदय मेणासारखे पितळू लागले आणि त्याने त्याची तळपायाची आग मस्तकात गेली. तो म्हणाला, ताई, तू इथून पहिले बाहेर पड, माझ्या घरी चल. तो सैतान यायच्या अगोदर मी तुला बहीण मानले आहे, तू घाबरू नकोस. तो माणूस म्हणाला की तू आजपासून माझी बहीण आहेस. तो म्हणाला, ताई, तोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुला कशाचीच भीती नाही. हे ऐकून माझ्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहत होते, कारण समीर पुन्हा आला तर तो माझ्याशी तसाच वागेल. आणि मला म्हणाला, तुझे आईवडील कुठे राहतात? मी त्याला माझ्या आईवडिलांचा पत्ता सांगितला. त्याने मला त्याच्या घरी नेले आणि पुढे माझ्या सुरक्षेसाठी मी माझ्या आईवडिलांना आणि महिला सुरक्षा संस्थेला बोलावून त्यांनी मी 9 वर्ष कशी मृत्यूशी झुंज दिली हे सांगितले. आणि जिथे माझा नवरा मला खूप मारायचा तिथेच पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या. नंतर मला तिथल्या पोलीस स्टेशनमध्ये नेले आणि तिथे रीतसर तक्रार नोंदवली. त्या भावाचे आभार कसे मानावे हे मला समजत नव्हते. तेव्हा त्या तरुणाने पुढे येत म्हणाला, ताई, मला बहीण नाही, तू मला रक्षाबंधनला मला राखी बांधायला घरी येशील ना? तेव्हा त्या तरुणाच्या आणि माझ्या डोळ्यात अश्रू होते. मी हसत त्याला म्हणाले, का नाही येणार आणि आल्यावर गिफ्टसुद्धा घेणार. यानंतर माझ्या आईवडिलांनी मला घरी आणले. आज मी माझ्या मुलीसोबत माझ्या घरी आणि मी जॉब देखील करत आहे. माझ्या आईवडिलांना यात कोणतीही अडचण नाही. धन्यवाद.